नमस्कार, मी Sandhya Bhave. मी आज तुम्हाला भक्त प्रल्हादाची गोष्ट सांगणार आहे. आज नृसिंह जयंती आहे, या निमित्ताने मी तुम्हाला ही गोष्ट सांगते. एक राज्य होतं. त्या राज्यामध्ये आपल्या भारतवर्षामध्येच हिरण्यकश्यपू नावाचा एक राक्षस राहत होता. हा खूप शूर होता, बलाढ्य होता, त्याचप्रमाणे तो तपस्वी सुद्धा होता. त्याने देवाची खूप आराधना केली, तपस्या केली आणि देव त्याला प्रसन्न झाले. प्रसन्न झाल्यानंतर त्याने देवाला वर मागितला की मला अमरत्व दे, म्हणजे मला मृत्यूच नको. तेव्हा देव म्हणाला, अरे बाबा, असा तर काही वर देता येत नाही. जो या सृष्टी तलावावर आलेला आहे त्याला मरण आहेच, त्याला आपापल्या निजधामाला कधी ना कधीतरी जावंच लागणार आहे. त्यामुळे मी तुला असा वर देऊ शकत नाही. मग हा हिरण्यकश्यप खूप हुशार होता. तो काय म्हणाला, मग मला असा वर दे की मला घरामध्ये मरण यायला नको, तसंच घराच्या बाहेर सुद्धा नको, मला दिवसा नको, मला रात्री नको, मला मनुष्याच्या हाताने नको आणि मला प्राण्यांच्या पण हाताने नको, मला अवकाशात नको म्हणजे आकाशात नको आणि मला जमिनीवर सुद्धा नको, अशा पद्धतीने मला मरण दे. देव म्हणतात तथास्तु. मग तो खूप खुश होतो, त्याला खूप आनंद होतो. तो म्हणतो ठीक आहे, आता आपल्याला काही मरण काही येणार नाही, आपण आता अमर झालेलो आहोत. आणि मग तो काय करतो की स्वतःचं एक स्थान निर्माण करण्यासाठी तो प्रत्येकाला सांगतो की तुम्ही कोणीही देवाचं नाव घ्यायचं नाही, फक्त माझंच नाव घ्यायचं. जर कोणी देवाचं नाव घेतलं, नारायण म्हणाले, विष्णू म्हणाले, महादेव म्हणाले, असं कुठल्याही देवाचं तुम्ही जर नाव घेतलं तर तुम्हाला मृत्यूदंडाची शिक्षा करण्यात येईल. असं म्हटल्यानंतर सगळीकडे ते फरमान सोडलं. आता काय करणार, सगळे लोक ज्याप्रमाणे राजा ज्याप्रमाणे सांगतो त्याप्रमाणे सगळ्या लोकांनाही ऐकावं लागतं. आणि मग सगळेजण फक्त ह्या हिरण्यकश्यपूचंच नाव घेतात, देवाचं नाव कोणी घेत नाही. पण त्याच वेळेस ह्या हिरण्यकश्यपूला एक मुलगा होतो. मुलगा खूप छान असतो, सुंदर असतो आणि मुळामध्ये तो खूप देवभक्त असतो, परमेश्वराचा भक्त असतो. तो 2-3 वर्षाचा होतो नाही तोच तो नारायण नारायण असं म्हणत असतो.
ह्या हिरण्यकश्यपूला खूप राग येतो. अरे, मी सगळ्यांना सांगितलं आहे की कोणीही देवाचं नाव घ्यायचं नाही आणि माझाच मुलगा सकाळी उठल्यापासून नारायण नारायण म्हणत असतो. तो त्याला खूप समजून सांगण्याचा प्रयत्न करतो की तू आपल्या या राज्यामध्ये देवाचं नाव घ्यायचं नाही, इथं ही आहे पद्धत, देवाचं नाव घ्यायला इथे अलाउड नाहीये, इथं मान्यता नाहीये. तर त्या मुलाला काही कळतच नाही. तो सारखा नारायण नारायण असं म्हणत असतो. हळूहळू हा मोठा होतो, 5-6 वर्षाचा होतो. हिरण्यकश्यपू त्याला वारंवार सगळं सांगत असतात की तू नारायण म्हणू नको, तू देवाचं नाव घेऊ नको, तरीही अजिबात हा ऐकत नाही. मग शेवटी काय करतात की ठरल्याप्रमाणे याला सुद्धा मृत्यूदंडाची शिक्षा द्यायची ठरवतात. आणि मग त्याचे जे नोकर असतात त्यांना सांगतात की तुम्ही याला घेऊन जा आणि उंच अशा डोंगरावरती जायचं आणि तो डोंगरावरून याला खाली टाकून द्या. नोकर बिचारे काय करणार, ते त्यांना तर ऐकावंच लागतं. ते त्या प्रल्हादाला घेऊन जातात आणि उंच डोंगरावर नेतात आणि तिथून त्याचा कडेलोट करतात. परंतु काय होतं माहितीये का, इकडे भगवान विष्णू नारायण हे खाली उभे राहतात आणि त्याला अलगद झेलतात, त्यामुळे त्याला काहीच होत नाही. तो थोड्या वेळाने परत राजवाड्यामध्ये येतो. हिरण्यकश्यपूला आश्चर्यच वाटतं, हे कसं काय घडलं बाबा, याला तर मी मृत्यूदंडाची शिक्षा दिली होती, याला मी तर कड्यावरून खाली ढकलायला सांगितलं होतं आणि हा परत कसं काय आला. ते नोकराला विचारतात, नोकर सांगतात आम्ही तर ढकललंच होतं बाबा. हा विचार करायला लागतो. ते म्हणतात की म्हणे आता याला आपण दुसरी शिक्षा देऊ म्हणे. त्याला सांगतात की मोठी कढई ठेवा एका विस्तवावरती आणि त्याच्यात भरपूर तेल घाला आणि ते तेल उकळायला लागलं की ह्याच्यामध्ये ह्या प्रल्हादाला टाकून द्या. त्याप्रमाणे ते नोकर चाकर ते मोठी एका चुलीवरती मोठी कढई ठेवतात, त्यात भरपूर तेल टाकतात, ते तेल उकळायला लागतं आणि त्या उकळत्या तेलामध्ये ह्या भक्त प्रल्हादाला आत टाकलं जातं. पण काय आश्चर्य, ते तेल जे आहे ना एकदम थंडगार होऊन जातं आणि ह्या प्रल्हादाला काहीही होत नाही. परत हा हिरण्यकश्यप खूप हे होतो, आश्चर्यचकित होतो की अरे हे कसं काय घडतंय म्हणून. मग तो परत सांगतो की तिथे माझ्यासमोर होळी पेटवा मोठी आणि त्या होळीमध्ये ह्या प्रल्हादाला माझ्या समोर टाका.
परंतु असं केल्यानंतर त्या होळीमध्ये सुद्धा या प्रल्हादाला टाकलं जातं, पण तिथेही त्याला काहीही होत नाही. असे सगळे प्रयोग करून झाल्यानंतर हा हिरण्यकश्यप खूप चिडतो आणि त्याला म्हणतो, अरे हे काय म्हणे, तू सारखा नारायण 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 म्हणत असतो, तुझा नारायण आहे तरी कुठे? असं म्हटल्यानंतर हा प्रल्हाद म्हणतो, तो सगळीकडे आहे, सगळ्या विश्वामध्ये भरलेला आहे, सगळीकडे माझा नारायण आहे. मग तो म्हणतो, हा खांब आहे, या खांबामध्ये सुद्धा तुझा नारायण आहे का? तो म्हणतो, हो आहे की म्हणे, या खांबात सुद्धा माझा नारायण आहे. असं म्हटल्यानंतर हिरण्यकश्यप खूप चिडलेला असतो. तो काय करतो, त्या खांबाला जोरात लाथ मारतो आणि लाथ मारल्यानंतर त्या खांबाचे बरोबर दोन तुकडे होतात आणि त्याच्यामधून एक नवीन अशी एक मूर्ती बाहेर येते आणि तीच म्हणजेच नरसिंह अवतार. म्हणजे भगवान विष्णूंनी हा अवतार घेतलेला असतो. मग ती कशी असते बरं? तिचा जो चेहरा असतो ना हा सिंहाचा असतो आणि तिचं जे शरीर जे असतं ना ते मानवाचं असतं. म्हणजे आणि तो काय करतो, ह्या हिरण्यकश्यपूला जवळ घेतो आणि उंबऱ्यावर जाऊन बसतो आणि उंबऱ्यावर जाऊन बसल्यानंतर त्याच्या पोटामध्ये नख घालतो आणि नख घालून त्याचं पोट फाडतो आणि त्याला तो मृत्यू पावतो. म्हणजे बघा कसं येते, त्यांनी काय मागितला होता वर, माझा मानवाकडून नको आणि पशुकडून नको, म्हणून अर्ध मानव आणि अर्ध पशुचं त्यांनी रूप घेतलेलं होतं. त्याला कधी मारलं जातं तर संध्याकाळच्या वेळेस मारलं जातं, म्हणजे ते दिवस पण नसतो आणि रात्र पण नसते. नरसिंह काय करतो, त्याला मांडीवर घेतो, म्हणजे त्याला जमिनीवर पण मरत नाही तो आणि आकाशात पण मरत नाही, आणि त्याला शस्त्राने पण मरण नको होतं आणि अस्त्राने पण मरण नको होतं, म्हणून काय करतो तो नखाच्या साहाय्याने त्याला त्याचं पोट फाडून त्याला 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 मृत्यू देतो. म्हणजे अशा प्रकारे दुष्टांचा संहार करण्यासाठी परमेश्वर अशी वेगवेगळी अवतार घेत असतो आणि ह्या दुष्ट प्रवृत्तीचा, दुष्ट लोकांचा नाश करतो. हाच हा नरसिंह अवतार, त्याची आज जयंती आहे. आज खूप ठिकाणी त्यांची पूजा केली जाते, अर्चा केली जाते आणि त्यांना सगळ्या जे देवाचे भक्त आहेत, सज्जन लोक आहेत, चांगली लोक आहेत, यांचं रक्षण करण्यासाठी भगवंत हा परमेश्वर, हा नारायण वेगवेगळी रूप घेऊन या भूतलावर येत असतो आणि त्यांचं रक्षण करत असतो.
आवडली का तुम्हाला माझी ही गोष्ट? जर ही गोष्ट तुम्हाला माझी आवडली असेल तर तुम्ही नक्की इतरांना पण पाठवा. अजून जर तुम्ही माझं हे चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की करा आणि लाईक करा. तुम्हाला आवडलेल्या असतील त्या घटना तुम्ही तिथे कमेंट्समध्ये लिहून पाठवा आणि काही सूचना सांगायच्या असतील तरीही नक्की सांगा. नमस्कार.